नमस्कार, आपण रेकीचा कोर्स पाहतोय आणि ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण पैशासंबंधित, पैशाला कसं अट्रॅक्ट करायचं, पैसा कशा प्रकारे आपल्याकडे आला पाहिजे या विषयाची आपण व्हिडिओ पाहतो आहे. या संदर्भामध्ये अनेक लोक विचारतात की आम्ही रेकी तर शिकतो आहोत किंवा आम्हाला शिकायचे आहे, पण याच्यामुळे आमच्या आर्थिक अडचणी खरंच मिटतील का, किंवा रेकी मनी सारखा काही गोष्टी असतात का की पैसा आकर्षित करण्यासाठी आम्ही पैशाला रेकी करू शकतो. खरं पाहता जेव्हा रेकीचा शोध लागला त्यावेळेला स्पेसिफिक असं काही नव्हतं का हे तुम्ही करा आणि मग तुम्हाला पैसा मिळणार आहे, पैशाला अट्रॅक्ट करणार, असं काही स्पेसिफिक नव्हतं. पण जसा जसा अभ्यास पुढे होत गेला तसं तसं रेकी एनर्जीवर काम करते आणि पैसाही एक एनर्जी आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेलं आहे. पैसा एक एनर्जी आहे, त्या एनर्जीला अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा त्या एनर्जीला ॲक्टिवेट करण्यासाठी रेकी काम करते. कारण की रेकी जी आहे ती युनिव्हर्सल एनर्जी आहे. युनिव्हर्सल एनर्जीमध्ये पैसा देखील आहे, समृद्धता देखील आहे, कर्ज फिटणं देखील आहे, कर्ज घेणं देखील आहे. ह्या सगळ्या गोष्टी एनर्जी आहेत ना. आज मनी is energy असं म्हटलं जातं की पैसा हेच ऊर्जा आहे. तर मग रेकीच्या माध्यमातून आपण ते अट्रॅक्ट करू शकतो का, तर करू शकतो. त्याचबरोबर एक प्रश्न आलेला आहे की आम्ही गृहिणी आहोत, आम्ही कमवायला जात नाही, मग आम्ही मनी रेकी कशी करायची, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण आज आपण पाहतो आहे की पैसा जो आहे ह्या एनर्जीला आपण जेव्हा अट्रॅक्ट करतो त्यावेळेला काय काय गोष्टी घडतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्या शरीरामध्ये जे काही सप्तचक्र आहेत त्याच्यामध्ये आपलं मूलाधार चक्र जे आहे ते एनर्जी सेंटर मानलं जातं. आणि आपल्याला माहिती आहे की पैसा कमवण्यासाठी किंवा आपल्याकडे संपत्ती स्थिर राहावी, समृद्धता यावी यासाठी आपल्याला मूलाधार चक्रावरती प्रॅक्टिस करायला सांगितलेली आहे. मूलाधार चक्र हे समृद्धीचं, संपत्तीचं चक्र सांगितलं गेलं आहे. तर यासाठी सर्वात अगोदर आपल्याला दररोज पाच ते दहा मिनिटं मूलाधार चक्राची प्रॅक्टिस करायची आहे. मूलाधार चक्राची प्रॅक्टिस कशी करायची हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, किंवा मूलाधार चक्र Dr.Nachiket Dixit एवढं जरी तुम्ही टाईप केलं तर देखील आपले व्हिडिओ येतील, दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओ येतील, तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या मूलाधार चक्राला ॲक्टिवेट करू शकतो आणि मूलाधार चक्र एकदा ॲक्टिवेट झालं, व्यवस्थित ते कार्यरत झालं का त्याच्या माध्यमातून आपण संपत्ती कमवू शकतो, पैसा स्थिर ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला पैसा मिळवायचा आहे तर पैसा मिळवण्यासाठी, पैशाला गती येण्यासाठी म्हणजे अधिक प्रमाणामध्ये आपल्याकडे येण्यासाठी आपल्याला चोकुरे हे साईन वापरायचं आहे. तुम्ही तीनही वापरू शकता, चोकुरे, सेकी, रिव्हर्स चोकुरे. पण फक्त पैसा अट्रॅक्ट करण्यासाठी मला खूप चांगला अनुभव आहे की चोकुरे चिन्हांचा आपल्याला वापर करायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने करायचं आहे की आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपल्या दोन्ही हातांवरती आपण चोकुरे सेकी रिव्हर्स चोकुरे आपण काढलेलं होतं. आज फक्त तुम्ही चोकुरे चिन्ह काढा आणि हे चिन्ह हाताकडे बघा आणि म्हणा चोकुरे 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 असं म्हणायचं आहे. दोन्ही हात जोडायचे, प्रार्थना करायची आहे आणि सांगायचं आहे का मी पैशाला अट्रॅक्ट करतो आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आलेला आहे, माझं इन्कम दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, मी या विश्वातल्या ऊर्जेला माझ्या हाताच्या माध्यमातून शरीरामध्ये मी आकर्षित करतो. त्यानंतर हात असे घ्यायचे आणि त्यानंतर मग ह्या विश्वाकडे पाहायचं आणि सांगायचं आहे की मी पैशाला आकर्षित करतो आहे, मी पैशाला आकर्षित करतो आहे, मी पैशाला आकर्षित करतो आहे. आपल्या हातांकडे तुम्ही पाहू शकता, मी पैशाला आकर्षित करतो आहे. या विश्वामध्ये जो अनंत पैसा आहे, जी अनंत पैशाची ऊर्जा आहे ती माझ्याकडे मी आकर्षित करतो आहे, मी पैशाला आकर्षित करतो आहे. आणि त्यानंतर परत हात जोडायचे आणि ते हात आपल्या शरीरावरती फिरवायचे. मी आत्ता करून बघा, तुम्हाला एक वेगळी एनर्जी मिळणार आहे. हे कधी करायचं आहे? दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, पण याची योग्य वेळ जी आहे ती सकाळची आहे आणि शक्य असेल तर संध्याकाळची आहे. संध्याकाळची वेळ आपण म्हणतो की पैसा म्हणजे लक्ष्मी येण्याची वेळ आहे, तर संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान तुम्ही करू शकता आणि सकाळी तुम्ही सहा ते सातच्या दरम्यान करू शकता, म्हणजे सात वाजेपर्यंत कधी करू शकता ब्रह्ममुहूर्तापासून. याच्या माध्यमातून तुम्हाला जाणवेल की तुम्हाला मार्ग दिसत चाललेले आहे, तुमच्या शरीरामध्ये पैशाची एनर्जी येते आहे. आपल्या शरीरामध्ये एनर्जी आहे, तत्व आहेत, त्यापैकी पैशाचं तत्व म्हणजे मनी एलिमेंट ह्या गोष्टी असणं फार गरजेचं आहे. आपण म्हणतो बऱ्याच वेळेला की काही लोक भरपूर पैसा कमवण्यासाठी मेहनत करतात पण तेवढा मिळत नाही, कारण की पैशाचं तत्व त्यांच्या शरीरामध्ये कमी असतं. ह्या दोन गोष्टी करा, एक मुलाधार चक्र पाच मिनटं करायचे आणि दुसरं म्हणजे की अशा प्रकारे आता आपण पाहिलं त्याची प्रॅक्टिस पाच मिनटं करायची. दहा मिनटाची प्रॅक्टिस तुम्हाला खूप काही देऊन जाते. अनेकांना याचा लाभ झालेला आहे. आपल्याकडे जे लोक रेकी शिकतात ते आधी हाच प्रश्न विचारतात की आम्ही पैसा अट्रॅक्ट करू शकतो का? पैसा अट्रॅक्ट करू शकतो याचा अर्थ पैसा डिरेक्टली मिळणार नाही आहे, तुम्हाला पैसा कमवण्यासाठीचे मार्ग दिसणार आहेत, मार्ग मोकळे होणार आहेत. कारण की आपल्या शरीरामध्ये जर हे पैशाचं तत्व किंवा मनी एलिमेंट किंवा मनी एनर्जी जर क्रिएट झाली तर आपल्याला पैसा कमवण्या वाचून कोणीही अडवू शकत नाही. आपण पैसा कमवणार आहोत, भरपूर पैसा आपण कमवू शकतो. आपण अगोदर काय करतो माहिती आहे का, की आपण ना रिझल्टच्या मागे लागतो, पण रिझल्टच्या अगोदर एनर्जी असते, त्याचं तत्व असतं, ते आपण समजून घेत नाही. ते जर आपण समजून घेतलं, रेकीची एनर्जी आपण समजून घेतली किंवा रेकीचं तत्व आपण अगदी सखोल पद्धतीने समजून घेतलं तर रेकी काम करतं, शंभर टक्के करतं.
त्यासाठी आपली प्रॅक्टिस पण महत्त्वाची आहे, ती एनर्जी समजून घेणं पण महत्त्वाचं आहे आणि ती एनर्जी विविध संकल्पनातून समजून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त विश्वामध्ये एनर्जी आहे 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 मी म्हणतोय म्हणून आहे का तर नाही, तर अनेक वैज्ञानिक देखील मान्य करतात, आईन्स्टाईनसारखे वैज्ञानिक मान्य करतात की एनर्जी आहे. ही एनर्जी आपल्याला अट्रॅक्ट करायची असते. निकोला टेस्लासारखे जे काही व्यक्तिमत्व आहे ते थ्री सिक्स नाईन हे जे ॲफर्मेशनचे तत्व आहेत ते मान्य करतात. तुम्हाला थ्री सिक्स नाईनबद्दल माहिती आहे का? नसेल माहिती तर त्याविषयी आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे का नक्की सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवेल त्या विषयावरती. तर निकोला टेस्लाने खूप प्रभावी ते साधन सांगितलेलं आहे, उपाय सांगितलेला आहे. ओके, तो आपण बनवणार आहोत. जर बनवायचा असेल, हवा असेल थ्री सिक्स्टी नाईनचा व्हिडिओ तर नक्की तुम्ही कमेंट करून आत्ताच सांगा, आपण सायंटिफिक रिझनने तो व्हिडिओ बनवू शकतो. ओके, तर मग तुम्ही रेकीला एनर्जी म्हणून पहा, ती एनर्जी अगोदर क्रिएट करा. रेकी शिकणं सोपं आहे, पण रेकीची एनर्जी जी आहे ती क्रिएट करणं, ती फील करणं, त्याच्याविषयी अभ्यास करणं, हा विषय जर आपण समजून घेतला तर आपल्याला रेकी शिकणं सोपं जातं. हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या कोर्सच्या माध्यमातून सांगत असतो. दिनांक अकरा ते चौदा जून दोन हजार पंचवीसला रात्री आठ वाजता झूम लाईव्हवरती ऑनलाईन रेकीचा कोर्स आहे. लेवल वन आणि लेवल टू. लेवल वन अगोदर होतो आणि लेवल टू एक महिन्यानंतर होतो. त्याविषयी पूर्ण माहिती तुम्हाला मिळते त्या कोर्समध्ये. तुम्हाला रेकी जर मनापासून शिकायची असेल, मुळापासून समजून घ्यायची असेल तर हा कोर्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये फक्त आपण रेकी संबंधित नव्हे तर रेकी एनर्जी संबंधित, रेकी तत्व म्हणजे काय किंवा प्रॅक्टिकली कसं अप्लाय करायचं आणि याचबरोबर युनिव्हर्समध्ये जे काही तत्व आहेत, जी काही एनर्जी आहे ती कशा प्रकारे काम करते, अनेक वैज्ञानिकांच्या माध्यमातून आपण ही गोष्ट समजून सांगतो, ती सिद्धांत आपण समजून सांगतो. आणि हा कोर्स अतिशय सुंदर आणि अतिशय हवा हवासा वाटतो प्रत्येकाला. तर नक्की तुम्ही या कोर्सला एनरोल करा. दिनांक अकरा ते चौदा जून दोन हजार पंचवीसला हा कोर्स आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. तर रेकी एनर्जी याचा विचार सखोलपणे करणं फार गरजेचं आहे. मी तुम्हाला बोललो होतो की रेकीमध्ये जी एनर्जी आहे ती अगोदर समजून घ्या. एनर्जी ती तत्व हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला ती रेकी आणि एनर्जी ती तत्व याच्या माध्यमातून अजून सोपं जातं या सगळ्या गोष्टी शिकायला आणि आपण योग्य पद्धतीने शिकू शकतो. तर मनी एनर्जीबद्दल अजून तुमचं काय मत आहे नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. मी पुन्हा सांगतो की वेळ जी आहे ती संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यानची अतिशय योग्य आहे आणि सकाळी सात वाजेपर्यंतची योग्य वेळ आहे. यामध्ये मी पुन्हा रिमाइंड करतो की याच्यामध्ये तुम्ही पहिले पाच मिनटं मूलाधार चक्र करा आणि पुढची पाच मिनटं तुम्ही अशा प्रकारे एनर्जीला आमंत्रण द्या आणि आपण जे काही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे ते तुम्ही करा आणि ॲफर्मेशन नक्की द्या. सतत म्हणा, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, माझ्याकडे योग्य संपत्ती आहे, माझ्याकडे स्वतःचं घर आहे, गाडी आहे. ॲफर्मेशन नेहमी म्हणा, मनातल्या मनात म्हणा. बघा ती ॲफर्मेशन सबकॉन्शियस माइंडमध्ये तुमची रजिस्टर्ड झाली तर तुम्हाला त्या गोष्टी मिळवून देण्यासाठी हे विश्व चोवीस तास काम करतं. आणि ही गोष्ट तितकीच खरी आहे जी आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये देखील शिकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा, आपले व्हिडिओ बघत राहा आणि रेकीचा विचार नक्की करा. रेकी सोपी आहे पण त्याचबरोबर त्याची एनर्जी आणि तत्व याचा देखील अभ्यास करा. आपल्या आधीचे व्हिडिओ सर्व पहा. धन्यवाद.